नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical pathwayमध्ये तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जस्ट क्वालिफाय आहात आणि तुमचा स्कोअर फक्त एकशे चौवेचाळीस येतो किंवा एकशे चौवेचाळीस ते तीनशे मार्क्सपर्यंत येतो आहे आणि आपल्याला वाटते की आपलं आता महाराष्ट्रामध्ये पॉसिबल नाही बी एम एस करणं, तर तुमच्यासाठी एक खास संधी आता आलेली आहे. कारण आपण एवढ्या दिवसापासून त्या गोष्टीचा वेट करत होतो, ते गोष्टी ते गोष्ट आता आपल्यासाठी आलेली आहे. तर बी ए एम एसचं जे आपलं यू पीचं जे शेड्यूल आलेलं आहे आणि त्याचे रजिस्ट्रेशन चालू होऊन दोन दिवस झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जस्ट क्वालिफाय तरी शंभर टक्के अलॉटमेंटची खात्री आम्ही करतो. मी आत्तापर्यंत एकाही व्हिडिओमध्ये शंभर टक्के नाही म्हटलं, बट ह्या व्हिडिओमध्ये मी खात्री करतो की शंभर टक्के तुमचं ॲडमिशन आम्ही करून देणार. तुम्हाला फक्त एकशे चव्वेचाळीस मार्क्सच्या वरती मार्क्स असायला हवे. महाराष्ट्राचा कट ऑफ तर तुम्ही तर व्हिडिओज बघलेच असाल की, आणि दरवर्षीसुद्धा क्वालिफाय मार्क्सवर महाराष्ट्रामध्ये असेही बी एम एसला ॲडमिशन होत नाहीत. तर तुम्ही एक हा सेकंड प्लॅन ठेवायलाच हवा मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ जास्त लांब न करता मी तुम्हाला थोडक्यात प्रोसेस समजावून सांगतो कशी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यू पी बी एम एसचे प्रोसेस असे आहे की आता जे शेड्यूल आलं आहे त्या शेड्यूलनुसार मी तुम्हाला सांगतो ह्या वर्षीचं कसं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईनची डे डेट आलेली आहे. तर ऑनलाईन फॉर्म फिल करायची तारीख जी आहे ती दहा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत आहे. आणि राहिला विषय फॉर्म फिलिंग वगैरे जे सर्व आम्ही सर्व आम्ही सांभाळून घेतो. तुम्हाला फक्त आमच्याकडे जॉईन व्हायचे आहे, बाकी सर्व कामे आम्ही करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं रजिस्ट्रेशनपासून ते रजिस्ट्रेशन होते पहिल्यांदा, रजिस्ट्रेशननंतर डिपॉझिट पे करावे लागते जे यू पीचं आहे. त्याच्यानंतर अलॉटमेंट होते, आपला रिझल्ट लागतो. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला लखनौला जावं लागतं. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टायमाला जेव्हा तुम्ही लखनौला येणार तेव्हापासून तर तुमचं ॲडमिशन होईपर्यंत आम्ही तुमच्या मदतीला सोबत असणार आहोत. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर ॲडमिशन ॲडमिशन आम्ही तुमचं करून देऊ आणि ॲडमिशनपासून तर तुमचं कॉलेजमध्ये सर्व सेट होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असणार आहे. आम्ही शेव आमची टीम तुम्हाला शेवटपर्यंत हेल्प करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे इन्फॉर्मेशन ब्रॉन्क्यू आलं आहे ह्या वर्षीची जी थोडी ॲडमिशन प्रक्रिया आहे ती थोडी चेंज झाली आहे थोड्यापैकी, तर ते आम्ही सर्व सांभाळून घेतो. डिपॉझिटचं राहिला विषय डिपॉझिटचा, तुम्हाला फक्त सेफ झोनसाठी रजिस्ट्रेशन you पीमध्ये करायचं आहे आणि तुम्ही महाराष्ट्राचे राऊंडसुद्धा चालू ठेवू शकतात. तर त्याच्यासाठी तू तुम्ही म्हणाल मग आम्ही पन्नास हजार रुपये डिपॉझिट पे करू, तर मग ते पन्नास हजार रुपये डिपॉझिट जे आहे ते आम्हाला रिटर्न मिळेल का? हो. तर जसे आपले महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार रुपये डिपॉझिट आपण ऑल इंडिया कोटासाठी पे करतो आणि ते आपल्याला सहा महिन्यानंतर रिटर्न येते, तसं यू पीचंसुद्धा तसंच आहे. जर तुम्हा तुम्ही म्हणजे कॉलेज नाही घेतलं, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अलॉट झालं तरी तुमचं सहा महिन्यानंतर तुमचं डिपॉझिट तुम्हाला रिटर्न येईल आणि त्याची खात्री आम्ही घेऊ. आणि राहिला विषय आमच्या फीजचा, तर बऱ्याच लोकांना वाटते की आउट ऑफ स्टेट म्हटलं म्हणजे बरीच फीज असते की फसवणूक होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही समोरासमोर तुमच्या असणार आहे ॲडमिशनपासून. तर मी स्वतः बरेलीमध्ये यू पीमध्ये राहतो, मी जळगाव महाराष्ट्राचा आहे, तर मी तर तुमच्यासोबतच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जे फ्रॉड वगैरे होतात तर त्याच्यापासून ह्या वर्षी आम्ही विचार केला की विद्यार्थ्यांचे कमीत कमी फीजमध्ये ॲडमिशन करून द्यायचे. तर आम्ही असा विचार केला आहे की जेव्हा तुमचं ॲडमिशन होईल त्याच्यानंतरच आम्हाला जी फीज आहे ती पे करावी. ठीक आहे, तर व्हिडिओ जास्त मोठा न करता बस एवढंच. तर तुमचं career craft medical pathwayकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा की तुम्हाला स्कोअर चांगला आला असेल आणि इथून पुढे तुमचं चांगलं ॲडमिशन व्हावं, चांगल्या प्रकारे ॲडमिशन व्हावं याची खात्री आम्ही करतो. धन्यवाद.